नमस्कार, Surekha's Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण हिरव्या मिरचीचा झणझणीत ठेचा कसा करायचा ते बघणार आहोत. तुम्ही हा ठेचा एक महिनासुद्धा खाऊ शकता, इतका छान आणि चविष्ट होतो आणि खूप दिवस मस्त टिकतो. तर असा हा झणझणीत ठेचा आज आपल्याला करायचा आहे. त्यासाठी माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी 100 ग्रॅम हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर ह्या जास्त तिखट मिरच्या नाहीत, साधारण तिखट मिरच्या आहेत. तर ह्या मिरच्या आपल्याला तोडून घ्यायच्या आहेत. तर याची मी आधीच देठं काढून घेतलेली आहे आणि धुवून घ्यायच्या, नंतर ह्या छान अशा तोडून घ्यायच्या आहे. अशा तोडून घेतल्यामुळं काय होतं की ह्या लवकर मिक्सरमध्ये टाकल्या तर बारीक होतात. तर आता ह्या आपल्याला मिक्सरमध्ये टाकून घ्यायच्या, न भाजताच आपल्याला ह्या मिरच्या मिक्सरमध्ये टाकायच्या. तुम्ही भाजूनसुद्धा ह्या मिरच्या यामध्ये टाकू शकता, पण आपल्याला हा ठेचा एक महिना टिकवायचा आहे, त्यासाठी मी इथं कच्चाच मिरच्या बारीक करून घेत आहे. आणि इथं 2 काड्या मी कढीपत्त्याच्या घेतलेल्या आहेत, त्या टाकून घ्यायच्या. शेंगदाणे घ्यायचे आहे, शेंगदाणे पण कच्चे घ्यायचे, भाजायचे नाही. आणि 10-20 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या टाकायच्या. 1 चमचा मी इथे मीठ घेतलेला आहे, म्हणजे चवीपुरतं मीठ यामध्ये टाकायचं. थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि हे मिक्सरला लावून आपल्याला अगदी जाडसर वाटून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला हे पल्स मोडवर करून घ्यायचं आहे. तर बघा, असं थोडं जाडसर करून घ्यायचं सुरुवातीला आणि नंतर ह्या थोड्या खालीवर मिरच्या करायच्या आहे, म्हणजे ह्या छान बारीक होतात. तर इथं 1 चमचा मी जिरं टाकलेलं आहे. आधी मी यामध्ये जिरं टाकलं नाही, नंतर टाकलेलं आहे. तुम्ही आधीसुद्धा यामध्ये टाकू शकता. तर बघा, आता इथं भांडं मी मिक्सरला लावून घेतलेलं आहे आणि आपल्याला हे पल्स मोडवर फिरवून घ्यायचं आहे. तर अगदी हे आपलं जाडं आधी केलेलं आहे, तर हे असं उलटं फिरवायचं आहे, सरळ फिरवायचं नाही. फक्त हे बटन आपल्याला चालू बंद केल्यासारखं करायचं आहे. तर हा जाडसर ठेचा असा तयार होतो. जास्त वेळ फिरवलं तर जास्तच आपला हा ठेचा बारीक होईल. जाडसरच ठेचा खायला छान लागतो. तर हा ठेचा आपल्याला आता परतवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथं गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तर मी इथं 2-3 असं माप तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. आणि तेल गरम झालं की हा ठेचा यामध्ये टाकायचा आणि आपल्याला हा ठेचा परतवून घ्यायचा आहे.
तर मी इथं हा ठेचा पूर्ण टाकून घेतलेला आहे. जोपर्यंत याचं पाणी सुकत नाही किंवा आटत नाही तोपर्यंत आपल्याला हा ठेचा परतवून घ्यायचा आहे. म्हणजे या ठेच्याला मस्त असं तेल सुटल्या गेलं पाहिजे इतका हा ठेचा परतवायचा. आणि छान असा ठेचा परतवून झालेला आहे आपला. जोपर्यंत या ठेच्याला तेल सुटत नाही तोपर्यंत हा परतवून घ्यायचा. तर बघा हा मस्त परतवल्या गेलेला आहे, याला छान असं तेल सुटलेलं आहे. आणि इथे आपल्याला एक लिंबू घ्यायचा आहे. लिंबू छान यामध्ये पिळून घ्यायचा आहे. तर हा आधीसुद्धा तुम्ही रस काढून यामध्ये टाकून घेऊ शकता. तर असा हा रस टाकून घ्यायचा आहे लिंबूचा आणि आणखी थोडं परतवून घ्यायचं. आणि एक चमचा मी यामध्ये साखर टाकत आहे. गोड आंबट असा हा ठेचा खूप छान लागतो खायला. तर इथं मी एक चमचा साखर घेतलेली आहे, ही यामध्ये टाकून मस्त परतवून घ्यायची किंवा ही साखर विरघळून घ्यायची आहे. तर आपला हा ठेचा छान चटपटीत असा तयार होतो आणि सर्वजण आवडीने खातील इतका चविष्ट आणि छान लागतो. तर हा ठेचा अगदी कोरडा झालेला आहे, यामधलं पूर्ण पाणी आटलेलं आहे. तर हा ठेचा आपण काढून घेऊयात. तर असा हा ठेचा तुम्ही केला तर महिनाभर छान टिकतो. फ्रीजमध्ये ठेवायचा म्हणजे हा महिनाभर तुम्ही खाऊ शकता. तर अगदी हा चटपटीत छान खमंग झणझणीत असा हा ठेचा आपला तयार झालेला आहे. भाकरीसोबत चपातीसोबत तुम्ही खाऊ शकता किंवा तोंडी लावण्यासाठी तुम्ही हा घेऊ शकता. तर अगदी खूप मस्त लागतो, सर्वजण आवडीने खातील इतका छान होतो. तर अशा पद्धतीने तुम्ही पण नक्की ठेचा ट्राय करून बघा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.